मागच्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तरी शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. बुधवारी शहरात झालेल्या अवकाळी पावसामुळे या नुकसानीत भर पडली आहे. वाळूज महानगर परिसरात बुधवारी रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं दुसऱ्यांदा हजेरी लावली. यामुळे शेतकऱ्यांच्या हाती आलेल्या पीक वाया गेलंय. काही शेतकऱ्यांनी अवकाळी पावसाचे संकट लक्षात घेऊन शेतातील काही प्रमाणात वाळलेला गहू काढला, परंतु रात्री पावसाचं आगमन झाल्यामुळे वाढलेला गहू पावसानं भिजला. यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सोसावं लागतंय. मध्यरात्री झालेल्या अवकाळी पाऊस आणि वाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे गहू, हरभरा, मका, सूर्यफूल, ज्वारी आदी पिकांचं नुकसान झालंय. या अवकाळी पाऊस आणि वादळामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी पंचायत समिती सदस्य गणेश नवले यांनी केली. यावेळी रावसाहेब झळके, सरपंच सखुबाई चुंगडे, विलास आदमाने, ईश्वर झळके, कैलास चुंगडे, चुन्नीलाल पहाडिया, दगडू बुट्टे, रावसाहेब चव्हाण, सीताराम धुले, रमेश म्हस्के, अण्णासाहेब घुले, चरणसिंग चुंगडे यांच्यासह नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते.
आमच्या वळदगावच्या ज्या शिवारातल्या गंगापूर पाटुंदा वळदगाव ह्या शिवारातल्या भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मागच्या हप्त्यात बी पाऊस पडलेला आहे आणि ह्या हप्त्यातून आता पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे गव्हाचे नुकसान, ज्वारीचे नुकसान, ऊसाचे नुकसान हे भरपूर प्रमाणात झालेले आहेत. तरी याचे पंचनामे करण्यात यावे आणि प्रत्यक्षात मुलाखत घेऊन सनी शेतकऱ्याच्या शेतात जाऊन सनी पंचनामे करण्यात यावी आणि त्याची जी भरपाई ती शासनाकडून आर्थिक जी भरपाई ती लवकरात लवकर मिळण्याचा प्रयत्न करावी. गव्हाची ऐंशी नव्वद शंभर टक्के नुकसान झालेली, त्याची कमीत कमी पन्नास टक्के तरी भरपाई शासनाने पिकाची भरपाई द्यायला पाहिजे, ऊसाची भरपाई द्यायला पाहिजे, हरभऱ्याची भरपाई द्यायला पाहिजे, असे जे मकाची भरपाई, पुन्हा गारपीट पडल्यानंतर जनावरांचे नुकसान होतात, जनावरांचे जखमा होतात, त्याच्यावर सुद्धा शासनाने कारवाई करायला पाहिजे.
मी वळदगावचा शेतकरी आहे. आमची फार नुकसान पावसानं झालेली आहे, तर याची आम्हाला काहीतरी सरकारकडून मिळायला पाहिजे.
पन्नास टक्के नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
आणि ढोरा कोट्या ढोराचे कोठे उद्ध्वस्त झाले, गव्हाची पिकं नुकसान झाली, कांद्याची बीजवाई नुकसान झाली, फार नुकसान झाले साहेब.
हां, जखमी झाली. हां,
आम्ही फार त्रस्त आहे. तर आमची एवढी मागणी, आमची गरिबाच्या काहीतरी सरकारनं आम्हाला काहीतरी रक्कम द्यावा.
पन्नास टक्के पन्नास टक्के रक्कम त्याने द्यावा
हो, तर पन्नास टक्के रक्कम द्यायला पाहिजे आम्हाला.
तर ते परवड तर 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 परवड.
कमीत कमी तरी आम्ही शेतकरी जगू शकतो, नाहीतर आमची आता नुकसान झाल्यामुळे आत्महत्या करायला तयार आहे.
वळदगाव शेतकऱ्याचे लय नुकसान झालेली आहे. तलाट्याकडून पंचनामा करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात येत आहे. भरपाई देण्यासाठी प्रयत्न करू.
महाराष्ट्रात येणाऱ्या अवकाळी पावसामुळं प्रकाश म्हस्के, मी वळदगावचा शेतकरी. महाराष्ट्रात येणाऱ्या अवकाळी पावसामुळं शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. एकंदरीत आपल्या या वातावरणामुळं आम्ही लवकरात लवकर गहू काढायचा प्रयत्न केला. गहू पूर्ण ओला झाला, काढूनही यश आलं नाही आणि गव्हात काढलेल्या गव्हात हे पाणी तुंबलं आणि गहू पूर्ण ओला झाला. आणि आहे तो थोडा बाकी राहिलेला गहू आहे तो पण सगळा खाली पडलेला हिरवा आहे, अजून काढायचा वेळ आहे त्याला, पण तो सगळा झोपलेला आहे. जे फळझाडेचं नुकसान झालेलं आहे पावसामुळं किंवा मग इतर पिकांचं नुकसान झालेलं आहे, सूर्यफूल असो, ऊस असो, आंबा असो, तरी तलाठी साहेबांनी किंवा तहसीलदार साहेबांनी याच्याकडे जातीनं लक्ष घालून याचे पंचनामे करून शासनाने त्वरित मदत देण्याचा प्रयत्न करावे व शेतकऱ्यांना सहकार्य करावे, जेणेकरून झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान त्यांना आधार मिळेल. आणि
गेल्या आठवड्यात झालेल्या वादळी वारा आणि अवकाळी पावसानं अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होऊनही तलाठी अधिकारी आणि शासनानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे केले नसल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला.
रात्री जे नैसर्गिक हवामानामुळे गारपीट आणि पाऊस झाला त्याच्यामुळे आमचं खूप अति नुकसान झालेलं आहे. तरी गहूही पडले लोकांचे, आमची बागा काही मोडल्या, फळं पडले, गळले खाली, फुलं गळाली आणि आम्ही याला हजारो रुपये लावून ह्या बागा उभा केल्या, पण या नैसर्गिक आपत्तीमुळे आमचं खूप अति नुकसान झालं. तरी आंबा पडला. तर आम्ही शासनाला अशी विनंती करतो की आम्ही शासनाने आमच्या भागातल्या वळदगाव भागातल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे वगैरे करून आणि आमची थोडी काही मदत करायला पाहिजे, तर आम्ही पुन्हा उभरू. तसेच वर्तमान सरकारने इलेक्शनमध्ये खूप घोषणा केल्या की आम्ही अच्छे दिन लाएंगे, हम ऐसा करेंगे, शेतकऱ्यों को ऐसा करेंगे. तर ह्या सरकारनं आता आमच्याकरता काहीतरी ह्या वाईट दिवसात चांगले दिवस आम्हाला काहीतरी मदत करून वर आणावा.